Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्ही सोल्युशन्स या ऑर्गॅनिक युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाटण तालुक्यातील विहे या गावामध्ये आहोत. अं, नमस्कार साहेब, आपलं नाव काय सांगता?
शशांक शहाजीराव पाटील.
आपला हा जो ऊसाचा प्लॉट आहे त्याची लागण कधीची आहे?
अ, सहा जानेवारीची लागण आहे माझी.
तुम्ही आता हा जो प्लॉट दिसतोय आपण त्याला आपले एसव्हीचे सगळं सोल्युशन वापरलंय तुम्ही.
होय, सर्व यशस्वी ट्रीटमेंट आहे आपली.
अं, तुम्ही बेसलला काय वापरलं त्याला?
बेसलला त्याला आपण फ्रुटर, मिस्टर ग्रीन आणि मायक्रोजी हा हे वापरलेलं.
हम्म. हम्म. हा, एवढं वापरलं तुम्ही. त्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला म्हणजे प्लॉटमध्ये, तुमच्या इतर प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये?
प्लॉटमध्ये म्हणजे काळोखी चांगली येत्या, ऊसाची वाढ चांगली होत्या.
हा हा आणि तुम्हाला तुम्ही ना त्यानंतर फुटव्यासाठी आपलं एक आळवणी दिली, तर ती आळवणी कोणती? म्हणजे फिफ्टी नाईन ड्रिप वापरलं तुम्ही, ते वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
हा, फिफ्टी नाईन ड्रिप वापरलेलं. फुटव्यांची संख्या चांगली वाढते, अ, उ- ऊसाचा जाडी वाढते आणखी चांगली.
आणि जा स्ट्रोक झाड वाढ. त्यानंतर आपण भरणीला पण आपले खतं वापरली होती आणि कांडीव आल्यानंतर आपण शुगर बन म्हणून एक प्रोडक्ट वापरलं, तर ते वापरल्यानंतर तुम्हाला काय असा बदल जाणवला?
हो हो. शुगर बन, हा शुगर बनमुळे ऊसाची वाढ एका महिन्याच्यात चांगली येत्या. कांडीवर आला की चार ते पाच कांड्या एका महिन्याच्यात वाढते त्या.
वाढते म्हणजे तुम्ही तसं बघितलं चार ते पाच महिन्या कांड्या आणि ह्याची म्हणजे अंतर पण त्याचं
हो हो, बघितलं, कांड्या वाढते त्या. अंतर पण एका इथंच अंतर राहते, एका एका पेऱ्यामधलं हे एका पेऱ्याचं अंतर एका वीतपेक्षा एका वीत एवढं आहे.
म्हणजे आता म्हणजे शुगर बन वापरल्यानंतर हा जो फरक दिसतोय म्हणजे कांडीचं अंतर, आणि आता अजून ह्याला वर्ष व्हायचं आहे, म्हणजे सहा जानेवारीची लागण आहे, जवळजवळ वीस ते बावीस कांड्यावर हा ऊस आहे शेतकरी बंधूंनो, पाहू शकता आपण.
हा हा, हो, वर्ष सहा जानेवारीला व्हायचं.
आणि अजून वर्ष सुद्धा झालेलं नाही याला. आणि तुम्ही पेरांची हे वित्तीच्या आसपास पेरा आहे, ती झाडे सुद्धा चांगली आहे. तर तुम्हाला हे वापरल्यानंतर काय वाटतंय म्हणजे?
शुगर बनमुळे शेतकऱ्याचा फायदाच होणार आहे ऍक्च्युली.
हा म्हणजे
कमी किमतीत चांगलं उत्पन्न देतोय ऊस.
देतोय. आणि जिथं तीन दोन दोन तीन कांड्या वाढणार आहे तिथं चार पाच कांड्या
हा हो, चार पाच कांड्याचा जर फरक शंभर टक्के आहे. काय मार्किंग केलेलं आहे मी, पण सगळा ऊस माझा आत पडलेला, त्यामुळे आत काय जायला ना झाले आपल्याला ऊसात अजून.
शुगर बनणं पडतोय. मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हो, नाही, शुगर बन सर्व शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
हा, एस व्ही तंत्रज्ञान.
हो, समाधान आहे, समाधान आहे.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्ही सोल्युशन्स या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कराड तालुक्यातील चरेगाव या गावामध्ये आहे. तर आपण शेतकऱ्यांनी आपले एसव्हीचे तंत्रज्ञान वापरले, त्यांना काय रिझल्ट आलाय आणि काय त्यांचं नक्की म्हणणं आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगता साहेब?
नमस्कार, मी शिवतेज डुबल, चरेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आता हा जो आपला प्लॉट दिसतोय आडसाली लागण आहे, तर आडसा आडसाली लागणीला तुम्ही आपले एसव्हीचं कोणतं कोणतं तंत्रज्ञान वापरलं?
हा, ही अं, मी संगीता कृषी केंद्र इथं आपल्या इथं आहे मनोज मानेंचं, त्यांच्याकडून एस व्ही हे शुगर बन हे पाच लिटरचं कॅन एक पाच महिन्यापूर्वी वापरलं होतं.
हा हा शुगर बन. हा हा हा
आणि त्या- त्यानंतर त्यांनी एक एकोणसाठ म्हणून असं काहीतरी बाटली होती, फिफ्टी नाईन, हा एक ती एक बाटली आणि हे हे वापरलं तर एका महिन्यात अठ्ठावीस दिवसात आम्ही चिकट टेप लावले होते, तर अठ्ठावीस दिवसात एका एका ऊसाला पाच सहा, काही ठिकाणी सात अशा कांड्या वाढल्या.
फिफ्टी नाईन ड्रिप. हा बरं बरं म्हणजे ही खरं अविश्वसनीय आहे.
हा हा अविश्वास आम्हाला असं पटलं नाही, पण आम्ही पण चिकट टेप लावून ठेवला आणि ज्या ठिकाणी चिकट टेप असा लावला त्या ठिकाणी ते असा तणकटला, म्हणजे त्याची साईज बी अशी वाढली, जाडी वाढली.
पण हा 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 हा
आणि पेरं बघाल तर हे बघा, एक इतीच्या वर पेर आहे, एक पेर. आतापर्यंत मी ऊस शेती करतोय गेले तीस वर्ष, परंतु असा ऊस कधी आलेला नाही.
बर आलेलं नाही.
कायम नेहमी पंचवीस तीस कांड्यापर्यंत ऊस होता, आता पस्तीस चाळीसच्या वर कांडे आहेत, पस्तीस आहेत आहेत.
बर चाळीसच्या वर कांडे आहेत. हा
आता सध्या हे आपण साईडला आता ऊस पडल्यामुळे आत जाता येत नाही.
हा हा
आत खूप चांगला ऊस आहे आणि साईज मोठी आहे.
तुम्ही एसव्ही तंत्रज्ञानावर खुश आहे? म्हणजे हे जे तुम्ही वापरले ते हे शुगर बन जवळजवळ त्यांनी दोन वेळा वापरलं होतं, तर त्या त्यांना हा रिझल्ट आलेला आहे.
हा, खुश आहे, खुश आहे, खुश आहे, खुश आहे. हा, दोन वेळा वापरले आपण.
वितीच्या आसपास पेर आहे आणि पाच ते सहा पेर वाढले.
हा,
तुम्हाला याला मार्गदर्शन कुठल्या दुकानातून मिळालं?
ह्या संगीता कृषी सेवा केंद्र आमचे चरेगावमध्येच आहेत, ते मनोज माने म्हणून आहेत, त्यांनीच हे सांगितलं.
चरेगाव. हा हा हा
त्यांनी रेफर केल्यानंतर आपण वापरून बघितलं. पहिल्यांदा वापरू का नको असं चालतं, पण एकदा वापरून बघूया म्हटलं.
हा हा
पण विश्वास बसणार नाही. मी अतिशय अनेक लोकांना आणून दाखवला प्लॉट माझा आणि लोक बघायला येतात, तर ती जाडी ती ती चिकट टेप लावले त्यांना दाखवले, तर एका महिन्यात कंप्लीट अठ्ठावीस दिवसात कंप्लीट पाच सहा सात सात कांड्या वाढल्या.
हा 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 म्हणजे सात कांड्या वाढल्या होत्या.
एक हा एका महिन्यात वाढल्या. आणि साईज बी कांडीच ह्या काय एक ईत आहे माझ्या, एका इतीपेक्षा बी जास्त कांडा आहे, एका इतीपेक्षा कांड कांड्याची लांबी जाडी चिकट टेप असा असा तणकटला असा मोठा झाला. हा, अशी जाडी वाढली आहे.
म्हणजे हे तुम्ही शेतकरी बंधूंना तळमळ पाहू शकता, ही रिझल्ट आल्याशिवाय म्हणजे येत नाही आणि हे एसव्ही तंत्रज्ञान हे रिझल्ट देतंय. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.